नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही माहूरगड म्हणजे 3.5 किलोमीटर
स्वामी समर्थ अन्नछत्र.
7 ते 8 किलोमीटर चालत वरती असा वळणावळणाचा रस्ता आहे ना की तो काही वेळेला भीतीच वाटते आपल्याला, आपण पडतो की काय. तर खूप मोठा रस्ता आहे बघा, 7 ते 8 किलोमीटर वरती चाललो आहे आपण. वळणा वळणाचा रस्ता आहे आणि वरतून खाली बघितल्यावर अगदी छोटी छोटी झाडं दिसतात, छोटे छोटे घरं दिसतात. खूप वळणा वळणाचा रस्ता आहे. हे कुलदैवत आहे आमचं. आम्ही वर्षातनं 2 वर्षातनं एकदा जातो आपल्या कुलदैवतसाठी. साडी, चोळी, बाकडी सगळं घेऊन जातो आणि तिथे पूजा वगैरे चाललेली आहे. आता इथे आम्ही 500 पानांचा विडा केलेला आहे. हा आमचा विडा तयार झाला बघा. 500 पानं आणि त्यात लागणारा मसाला म्हणजे सुपारी, चुना, कात, खडीसाखर, बडीशोप, ओवा या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये. परत ते थंडक असतं ते टाकायचं. त्याच्यामुळे काय होतं, आपण हे तांबूळ खाताना थंड थंड वाटतं आणि छान लागतं. बऱ्यापैकी मसाला आम्ही 500 पानांचा केला आणि इथे बघा आम्ही कुटून घेतलेला आहे. आणि इकडे आमची पूजा चाललेली आहे. इकडे धरून 5 देव आपले बघा, भीमराया देव आणि आपली बाहेरचे देव गणपती आणि बाबा, असे हे 5 देव आहेत. गणपतीच्या मंदिरात बसूनच बघा, मंदिरात बसूनच सगळं देवाचं गाभाऱ्यामध्ये ठरवलं आणि त्यांच्या आणि बाबा स्वामी समर्थ पूजा चाललेली आहे. आणि नंतर मग पूजा वगैरे बऱ्याच वेळ तिथे
दुसरा.
हे माहूरगडाच्या मंदिरातले देवाची पूजा आहे बघा. सर्वांनी दर्शन घ्या.
हात धर, हात धर.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय. अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनादप्रबुद्धिनीं श्रीं देवीं मुखावये श्रीमादेवी सुशलां कां चोर्मितां हिरण्यप्राकारां हरिद्रां ज्वलन्तीं दीप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां काम्योपवेशिनं चन्द्रां प्रभासां रसदाजयन्तीं श्रियं लोके देवदुष्टावलां लक्ष्मीं शरणं प्रपद्ये. अलक्ष्मीं सदां तामृणे आदित्यवर्णे तपसोऽधियातो वनस्पते तव वृक्षोऽथ तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः. रूपवन्नाचामैश्वरां यशः कर्दमेन प्रजाभूतामयि सम्भव कर्दम श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीं आपसृजन्तु स्निग्धानि चित्रे तव ग्रहे निजदेवीं मातरं श्रियं वासे मे कुले आर्द्रां पुष्करीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं.
क्षेम, सुख, आयु, आरोग्य, ऐश्वर्य प्राप्त्यर्थम इष्टित मनोकामना परिपूर्णता सिद्ध्यर्थम श्री जगदंबा रेणुका देवी.
राजराजेश्वरी आई साहेब. ओम अंबा माता की जय. ओम अंबा माता की जय. गंगा गोदावरी माता की जय. भारत माता की जय. ते पाणी डोळ्याला लावा सगळे. 2 मिनिटं बसा, मी दुसरा अभिषेक घेऊन येतो, मग तुम्ही.